गणपती बाप्पा मोरया. तर गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही सकाळी निघालेलो आहोत भिवंडीच्या दिशेने. माझ्यासोबत आहे राहुल सोनवणे उर्फ नरेश शेठ आणि मागे आमच्या सूरज मोरे उर्फ बाबल्या. काय लागले आम्हाला भूक, गेलो माधव बिंदू फास्ट फूड कळव्याला, घेतला मिसळपाव, 2 प्लेट वडापाव आणि आपला आवडता चहा. नाश्ता करून आम्ही निघालो. मग काय पुढं बघतो तर काय शिवाजी महाराजांच्या मंदिराचा बोर्ड. अरे कसलाच ना विचार करता गाडी सरळ फिरवली. थोडा पुढे तर आम्हाला इथला महाराजांच्या मंदिराचा कळस आणि पुढे गेल्यावरती महादेवाची मूर्ती, त्याच्या बाजूला शिवाजी महाराजांचा भव्य असा प्रवेशद्वार. जय शिवरायांची घोषणा करत आम्ही आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश करताच मन मोहून टाकणारं दृश्य तुम्ही पाहू शकता. पहा किती सुरेख असं उभारलेलं गेलेलं आहे. आणि तिथून थोडं पुढे जाता आपल्याला दिसते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याची भव्य दिव्य अशी फ्रेम. तिथून थोडं पुढे जाता आपल्याला दर्शन झालं ते तुळजा भवानी मातेचं. भवानी मातेचा आशीर्वाद घेताच पुढे तुम्ही पाहू शकता आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे डोळे दिपवून टाकणारी मूर्ती. महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे निघालो आणि तुम्ही पाहू शकता महाराजांसोबत मावळ्यांनी मिळून केलेले गनिमी काव्याची सविस्तर माहिती इथे आहे आणि युद्धांमध्ये वापरलेले शस्त्र तुम्ही पाहू शकता. बाजूलाच महाराजांच्या आकर्षक मूर्त्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्कीच घेऊ शकता. अशा प्रकारे महाराजांच्या शक्तिपीठाला भेट देऊन आम्हाला खूप छान वाटलं. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.